ॐ राम कृष्ण हरि.
नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या आणि स्वामी स्वरूपानंदांच्या श्रीचरणी दंडवत करून, तसंच परमपूज्य सद्गुरूंच्या श्रीचरणी दंडवत करून अभंग ज्ञानेश्वरी अकरावा अध्याय याच्या चिंतनाचा नववा भाग आज आपण पाहूया. या भागामध्ये आपण अकराव्या श्लोकावरती भगवंतानी जे भाष्य केलं आहे ते पाहणार आहोत. दहाव्या आणि अकराव्या श्लोकावरती भगवंतानी जे भाष्य केलं आहे ते आपण पाहणार आहोत. अर्जुनाने भगवंतांच्या कृपेने दिव्यदृष्टी प्राप्त करून घेतली आणि त्या दिव्यदृष्टीने तो ज्या वेळेला ते विश्वरूप पाहायला लागला त्यावेळेला त्याला काय दिसलं, तर त्याला अनेक प्रकारची मुखं दिसली, तोंड दिसली भगवंतांची, की कशी होती ती अतिशय सुंदर होती. ते मुखं पाहायला गेल्यानंतर ते इतकं सुंदर होतं की म्हणजे डोळे निववतील असं ते रूप किंवा असं ते वदन होतं. म्हणजे सुंदर ते ध्यान असं आपण म्हणतो ना, ते सुंदर ते ध्यान त्या मुखावरचं हे खरोखरच ते खूप सुंदर होतं. किंवा आताचं उदाहरण द्यायचं झालं तर बावीस जानेवारीला प्रभू रामलल्लांच्या मूर्तीचं दर्शन आपल्याला टी व्हीवरती घडलं, त्यावेळेला ते मुख कसं होतं, ती प्रसन्नता कशी होती. शेवटी काय आहे ना, आपल्याला लौकिक जे आपण अनुभवलं त्याच्यातनंच या सगळ्या गोष्टींची कल्पना करायची आहे, म्हणून मी हे उदाहरण दिलं. तर तशी अतिशय रम्य असणारी मुखं, भगवंतांची मुखं त्यांनी पाहिली, पण त्याच्याबरोबरीने काही मुखं भयानक पण होती की ज्याच्यामुळे भीती वाटेल अशी ती मुखं होती. अर्जुनाने ती मुखंसुद्धा पाहिली. अर्जुनाला अगदी ते सगळं पाहिलं आणि त्याला असं लक्षात आलं की अरे ही तोंड संपतच नाही आहेत. मग अर्जुन म्हणाला, जाऊ दे आता आपण त्यांचे डोळे पाहूया, त्यांचे डोळे कसे आहेत. विविध वर्णांची तव नित्य नवी जणू विकसावी पद्मवने, की वेगवेगळ्या रंगांची नित्य नवीन असणारी पद्मवने म्हणजे कमळाची वन विकसावीत म्हणजे उमलावीत अशी ती डोळे डोळे त्यांना दिसल्या. किंवा ते अर्जुनाला कसं दिसलं, किंवा आदित्यांच्या शोभिवंत पंक्ती तैसी नेत्रकांती दिसे तया. सूर्याच्या प्रकाशाच्या पंक्ती म्हणजे किरणच दिसावी, ओळच्या ओळ दिसावी, असे प्रत्येक मुखाचे दोन दोन डोळे असे ते ते असे दिसले. किंवा की काळ्याकुट्ट ढगामध्ये जर समजा वीज चमकली तर कसं दिसेल, तसं दर्शन त्या डोळ्यांचं झालं. मग त्याने डो मुकुट, बाहू, पाय ते सगळं पाहायला सुरुवात केलं. काय झालं अर्जुनाचं? कोठे तो मुकुट, कोणीकडे बाहू, म्हणे आता पाहू पाय तेही. दर्शनाची इच्छा ऐसी वाढवीत जाय पंडुसुत पां पंडुसुत आवडीने. म्हणजे मुखापासून सुरुवात झाली, मुखकमल पाहता सुखाची या दृष्टी, ते ते पाहिलं. मग म म्हणाले डोळे पाहिले, डोळे पाहिल्यावर म्हणाला आता हात पाहूया, पाय पाहूया. एक एक गोष्ट त्याला ते वाढत होती आणि ते सगळं त्याला ते प्राप्त होत होतं. काय मनोरथ होतील ते व्यर्थ तया भाग्यवंत अर्जुनाचे. अहो अर्जुनाने कल्पना करावी आणि ते ते पूर्ण होत जावं हे त्याचं भाग्य आहे. भगवान शंकरांच्या भात्यामधला बाण फुकट जाईल का कधी? भगवान शंकरांचा प्रत्येक बाण काम करेल. किंवा ब्रह्मदेवाने जी वेदाक्षरं लिहिली ती वेदाक्षरं वाया जातील का? किंवा ब्रह्मदेवाने जर काही भविष्य सांगितलं तर ते फुकट जाईल का? ते ते जसं जाणार नाही तसं अर्जुनाचे मनोरथसुद्धा वाया जाणार नाहीत. अर्जुनाचे डोळं डोळे भगवंतांचं सर्वांग निरखतायत. निर चरणापासून मुकुटापर्यंत थोरवी पाहत रूपाची त्या पायापासून मुकुटापर्यंत त्या भगवंतांची थोरवी अर्जुन पाहतोय. थोडंसं विषयांतर करून सांगतो की देवांचं दर्शन घेताना याच क्रमाने घेण्याची पद्धत आहे. त्यांचे चरण पाहावे, चरणानंतर क्रमशः वरती वरती डोक्यापर्यंत जावं. आपण ओवाळू आरती मदन गोपाळा म्हणतो ना, त्याच्यामध्ये आपल्याला हाच क्रम दिलेला दिसतो बघा. चरण कमल ज्याचे अतिसुकुमार, ध्वज वज्रांकुश ब्रिदाचा तोडर, इथपासून आपण सुरुवात करतो. आणि जडित मुकुट ज्याचा देदीप्यमान, तेणे तेजे कोंदले अवघे त्रिभुवन, इथपर्यंत येतो. आणि मग नाथ महाराज एका जनार्दनी देखियले रूप म्हणतात. म्हणजे साधारण हाच एक क्रम आहे की पायापासून सुरुवात करून डोक्यापर्यंत क्रमशः पाहत जायचा. अर्जुन त्याप्रमाणे ते सगळं पाहतोय. वेगवेगळे अलंकारही त्याने पाहिले की भगवंतांच्या अंगावरती, त्या विश्वरूपाच्या अंगावरती वेगवेगळे अलंकारसुद्धा आहेत.
आमचे देवसुद्धा अलंकाराने संपन्न आहेत. पहा, सगुण रूपाचं आपण जेव्हा दर्शन घेतो त्यावेळेला सुद्धा त्यांच्याकडे किती अलंकार आहेत. सहज आपण जे आपल्या मराठीमध्ये आपण आरत्या म्हणतो ना, त्या आरत्यांमध्ये देवांच्या रूपांची वर्णनं येतात, ती वर्णनं पहा. त्याच्यामध्ये देवी किंवा देव यांचे किती अलंकार सांगितलेत ते आपल्याला लक्षात येईल. आपण मुद्दामून त्या अलंकारांची सुद्धा नोंद करू शकता. मुद्दामून करा, म्हणजे मग आपल्या लक्षात येईल अरे किती प्रकारचे अलंकार आहेत. जसं मगाशी आपण ओवाळू आरतीचा उल्लेख केला, त्याच्यामध्ये सुद्धा चरण कमल ज्याचे अतिसुकुमार, ध्वज वज्रांकुश ब्रिदाचा तोडर. तोडर हा सुद्धा एक प्रकारचा अलंकारच आहे, ते कडच आहे एक प्रकारचं, फक्त पायात घालायचं कडं आहे ते. असे अनेक अलंकार हे भगवंतांना घातलेले दिसतात. सुखकर्ता दुःखहर्ता आठवलत ना तरी त्याच्यातलं दुसरं कडवं आपण जे म्हणतो रत्नखचित फरा, हां, ते बघितलं तरी तुमच्या त्या एका ह्याच्यात सुद्धा लक्षात येईल हां काहीतरी अलंकारांचे उल्लेख आहेत. मग हे अलंकार कसे होते? अतिशय तेजस्वी होते. म्हणजे चंद्रादित्य मंडळासी दीप्ती ऐसी दिव्यकांती तेजाची त्या. आणि असा भव्य दिव्य तेजाचा शृंगार खरं तर तो बुद्धीच्याही आकलनाच्या पलीकडे आहे, म्हणून तो अगोचर आहे असं त्यांनी म्हटलंय. आणि भगवंत खरं तर कसे आहेत, ते निर्गुण निराकार आहेत, पण निर्गुण निराकार असणारे भगवंत सगुण साकार झाले तिथे, आणि ते विश्वरूपाचं प्रत्यंतर पार्थाला त्याच्या दिव्यदृष्टीमुळे मिळतंय. पार्थासाठी इथे आणखीन एक संबोधन आलंय, सुधीर म्हटलंय. मग तो सुधीर सरळ सुंदर पाहू जाई कर तव तेथे. मग त्यांनी काय पाहिलं तर भगवंतांचे हात पाहिले, आणि त्यांच्यामध्ये काय होतं तर त्यांच्यामध्ये शस्त्र होते, तीक्ष्ण अशी शस्त्र होती. आपल्याकडे देवतांची पूजा करताना सायुधम सशक्तिकम सपरिवारम आवाहयामी असं म्हटलं जातं. म्हणजे भगवंतांना आयुधांसह बोलवण्याची पद्धत आहे. सायुधम सशक्तिकम, आयुधांसकट शक्तीसह परिवारासह असं आपण बोलावतो. मग ती जी आयुधं आहेत ती अतिशय तीक्ष्ण अशी आहेत, धारदार आहेत, आणि त्या धारेमुळे प्रक पर प्रकाश जो परावर्तित होतोय ना, तो प्रकाश किती परावर्तित होतोय तर जणू उडती फुटाणे नक्षत्रांचे. देखोनी ते तेज अग्नी भयभीत म्हणे सागरात लपू आता. ते तेज पाहिल्यानंतर अग्नीसुद्धा घाबरला आणि म्हणाला आपण आता समुद्रात जाऊन लपावं. म्हणजे वडवाग्नी म्हणतो ना आपण, समुद्रातला अग्नी तसा. आल्या उसळोन लाटा घनदाट जणू काळकूट विषाच्या त्या.
किंवा कल्पांतीच्या विजांचे गहन यावे उगवोन रान जैसे, तैसे आयुधानी सज्ज असंख्यात देखतसे हात पार्थ तेथे. असे असंख्य हात त्यांनी पाहिले, म्हणजे तोंडच असंख्य आहेत. आता तसे हात ते मोठ्या प्रमाणामध्ये मोजता येणार नाहीत इतके हात त्याने पाहिले. मग अर्जुनाने कंठ मुकुट ते पाहायला घेतला, ते पाहिलं, पाय पाहिले. श्रांत रमा जेथे घेतसे विसावा, दिव्य पद्म ठेवा ऐसा जोका. की जिथे रमा म्हणजे लक्ष्मी विसावा घेते तो पद्म ठेवा म्हणजे चरण कमल, तेही त्यांनी पाहिले. जिथे महासिद्ध आहेत ते त्यांनी पाहिलं. भगवंतांची वेगवेगळ्या प्रकारे पूजा बांधलेली त्यांनी पाहिली. पूजा बांध असं म्हटलंय. देवांना वेगवेगळ्या प्रकारे नटवणं, पूजा पूजा अर्चा आपण म्हणतो ना, तर सगळे उपचार पूर्ण झाल्यानंतर प्रसन्न पूजा करताना देवांना वेगवेगळ्या प्रकारे नटवण्याची एक पद्धत असते. मग काही वेळेला <clears throat> भात शिजवून दही भात, दही भाताने ती भगवान शंकरांची पिंडी लिंपण्याची पद्धत आहे. म्हणजे त्या दही भाताची पूजा केली जाते पूर्ण त्या पिंडीवरती. तसं वेगवेगळे प्रकार, त्याला पूजाबंध असं म्हटलंय. तेच सगळं त्यांनी पाहिलं. अलौकिक दिव्य पुष्पमाळा भगवंतांच्या ज्या गळ्यामध्ये आहेत त्या पुष्पमाळा त्यांनी पाहिल्या. पुन्हा ओवाळू आरतीचा उल्लेख म्हणजे तो सारखा आठवतोच आहे मला की मग त्यांच्या गळ्यामध्ये कोणती माळ आहे त्याचाही उल्लेख त्या आरतीमध्ये आला आहे ना, पण तोही तुम्ही पाहिलात, तो आठवलात तर आपल्या लक्षात येईल. वनमाळा गळा असंही आपण युगे अठ्ठावीस आरतीमध्ये म्हणतो नाही का. तर तशा दिव्य माळा आहेत. त्यांचा प पितांबरसुद्धा कसा आहे तर म्हणाले सुवर्णे मेरुते जैसे मढवावे स्वर्गे पांघरावे सूर्य तेज तैसा शोभे कासे दिव्य पितांबर ऐसा वीरवर देखत असे. वीरवर म्हणजे अर्जुन, सर्वश्रेष्ठ वीर. तो अर्जुन पाहतोय <clears throat> ज्याप्रमाणे मेरू पर्वताला समजा सोन्याने मढवून टाकलं तर कसं दिसेल, तसं म्हणाले ते पितांबर आहे. त्या पितांबराने भगवंत शोभून दिसतायत. मग भगवंतांच्या अंगाला काय केलंय तर त्यांच्या अंगाला सुद्धा उटी लावलेली आहे, चंदनाची उटी ती भगवंतांना लावलेली आहे. आणि ते सगळं भगवंतांचं रूप पाहतोय अर्जुनाने. मग काय केलं तर म्हणाले न पाहावे आता, कारण डोळे उघडून जिकडे पाहावं तिकडे भगवंत दिसायला लागले. तोगे तोची तो राम सर्वत्र पाहे, हा अनुभव अर्जुनाला यायला लागला. आणि मग अर्जुनाने विचार केला की आता हे काही आता जास्त वेळ पाहवत नाही, दमायला झालं. म्हणून त्याने काय केलं, न पाहावे आता म्हणून किरीटी घेई जव दृष्टी मिटोनिया. चारशे शहात्तरावा अभंगचरण. आता डोळे मिटल्यावर तरी थांबलं का? तर नाही. तव तया दिसे आतही तैसेच पसरले साच विश्वरूप. जे बाहेर पाहिलं तेही आते आतही दिसायला लागलं. तैसेच ते हात तैसीच ती मुखे चरणही देखे तैसेच ते सगळं आतमध्ये सुद्धा दिसायला लागलं, डोळे मिटून सुद्धा दिसायला लागलं. आणि तो आश्चर्यचकित झाला. अहो, पाठमोरा झाल्यावर सुद्धा, म्हणजे देवांच्या त्या विश्वरूपाकडे पाठ फिरवल्यानंतर सुद्धा अर्जुनाला भगवंतांचंच ते रूप मागे सुद्धा दिसायला लागलं. म्हणजे चित्रपट गीताचा आठवण करून द्यायची, मी मग सारखा आरती वगैरे असं नको, चित्रपट गीतातलं बघू, मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश, नाही का, ते मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश, त्याचाही अनुभव त्या पार्थाला तिथे यायला लागला, सर्वत्र ते दिसायला लागलं. आणि पार्थ हा आश्चर्याच्या पुरामध्ये जणू बुडून गेला. हे सगळं तो भगवंत विश्वरूपाचं कौतुक दाखवत, ती लीला करत अर्जुनाला दाखवतोय. केवढं अर्जुनाचं भाग्य आहे बघा. आपुल्या कृपेची थोरवी अपूर्व पहा दावी देव पार्था लागी. आपल्या कृपेची ही थोरवी, अपूर्व अशी थोरवी देव पार्थासाठी दाखवतायत आणि पार्थ त्याचा आनंद घेतोय. आणि तो आनंद घेता घेता जणू तो त्या आनंदाच्या आश्चर्याच्या महासागरामध्येच जणू बुडून गेल्यासारखा झालेला आहे. हे सगळं अर्जुनाबरोबर संजयही पाहतोय व्यासांच्या कृपेने, आणि जे पाहतोय ते तो धृतराष्ट्राला सांगतोय, धृतराष्ट्र ते ऐकतोय. अर्जुनाला याबरोबरच हजार सूर्य एका वेळेला प्रकाशमान व्हावेत असं तेजही त्या विश्वरूपामध्ये दिसलंय. या श्लोकाचा उल्लेख मी या अकराव्या अध्यायाचा अभ्यास सुरू झाला त्यावेळेला केला होता. ओपेनहायमर या शास्त्रज्ञाच्या संदर्भाने तो उल्लेख मी केला होता. हे सगळं दर्शन झाल्यानंतर अर्जुनाच्या मध्ये काय बदल झाला, अर्जुनामध्ये अष्टसात्विक भाव कसे जागृत झाले, त्याचंही अतिशय सुंदर वर्णन या अकराव्या अध्यायामध्ये आलंय. ते सगळं आपण उद्याच्या दहाव्या भागामध्ये पाहूया. आज पुरतं थांबूया. ओम राम कृष्ण हरी.